श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणि नमोस्तुते. विद्युत्तामसमप्रभां मृगवतिस्कन्दस्थितां भीषणां कन्याभिः करवालखेटविलसद्धस्ताभिरासेवितां हस्तैश्चक्रधरालिखेटपिटिकांश्चापं गणं तर्जनीं बिभ्राणामदलात्मिकां शशिधरां दुर्गां त्रिनेत्रां भजे. दुर्गा परमेश्वर्यै नमः. नमस्कारान् समर्पयामि. नमस्कार. आज आपण आपल्या आर्य सनातन वैदिक हिंदू धर्मामध्ये 18 पुराणं सांगितलेली आहेत, त्यामधल्या मार्कंडेय पुराणातील सर्वश्रुत असणाऱ्या सप्तशती या ग्रंथाबद्दल, या देवीबद्दल काही माहिती, देवीबद्दल काही उपासना कशी करावी, काय करावी, त्याचप्रमाणे सप्तशतीचा पाठ केल्याने काय आपल्याला फल मिळतं या गोष्टीचा विचार या ठिकाणी करतोय. यामध्ये दुर्गा सप्तशती हे 700 श्लोक या सप्तशती ग्रंथामध्ये आलेले आहेत. हे श्लोक वेदमंत्रांसारखे आहेत. मार्कंडेय ऋषींना हे श्लोक आपल्याला एक विशेष भाग्याची गोष्ट म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये नाशिकजवळ वणी या ठिकाणी मार्कंडेयाचा डोंगर असं एक ठिकाण आहे. त्या ठिकाणी हे मार्कंडेय ऋषी देवीची जगज्जननीची उपासना करत असताना त्यांना जे 700 श्लोक स्फुरले आणि ज्या श्लोकांमुळं जगदंबेला आनंद झाला आणि ती डोंगरातून प्रकट झाली, ते 700 श्लोक म्हणजे ही सप्तशती आहे असं म्हणलं जातं. या 700 श्लोकामध्ये देवीची त्यांनी स्तुती केलेली आहे. खरं जर पाहायला गेलं तर मार्कंडेय ऋषी हे शिव उपासक आहेत, परंतु शिवाची उपासना करत असतानाच त्यांना आदेश झाला, तू शिवा उपासनेबरोबर शक्तीची देखील उपासना कर, कारण भविष्यामध्ये या शक्तीच्या उपासनेची जास्त आवश्यकता सर्वांना भासेल. म्हणून ही उपासना करताना मार्कंडेय ऋषी अनेक वर्ष ही उपासना करत होते आणि त्यावेळेला त्यांनी योगशास्त्रातील खेचरी मुद्रेचा त्या ठिकाणी अवलंब केला किंवा त्या खेचरी मुद्रेची मदत त्यांनी त्या ठिकाणी घेतली असं म्हणलं जातं. या योगाभ्यासामध्ये खेचरी मुद्रा ही अत्यंत महत्त्वाची सांगितलेली आहे. ही खेचरी मुद्रा जी कोणी व्यक्ती करून कोणत्याही प्रकारची उपासना करते त्यावेळेला तो मनुष्य या खेचरी मुद्रेमध्ये जर व्यवस्थित बसू शकला, व्यवस्थित ती साधू शकला तर 7 ते 8 दिवस अन्न पाण्याशिवाय तो मनुष्य जगू शकतो, राहू शकतो. ही खेचरी मुद्रा म्हणजे आपली स्वतःची जीभ आपल्या पडजिभेला लागली पाहिजे आणि ती लागल्यानंतर तो मनुष्य तासन तास त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची उपासना करत बसलेला आपल्याला दिसू शकतो किंवा उपासना करत कोणीही खेचरी मुद्रेचा साहाय्याने आपली उपासना अधिक दृढ करू शकतो असं म्हणलं तरी चूक ठरणार नाही. यामध्ये या 700 श्लोकांचं पठण करत असताना स्फुरलेल्या 700 श्लोकांवर प्रसन्न होऊन ही 18 हातांची सप्तशृंगी या डोंगरातून प्रकट झाली आणि तिने या सप्तशतीला आशीर्वाद दिलेला आहे. म्हणजे इन शॉर्टमध्ये आत्ताच्या भाषेत जर बोलायचं झालं तर या सप्तशतीला या वणीच्या सप्तशृंगीची अथॉरिटी आहे असं म्हणलं तरी चूक ठरणार नाही. त्यामध्ये तुम्ही या 700 श्लोकांनी जर पाठ केला, हवन केलं, तर्पण मार्जन केलं तर मी प्रकट होईन आणि तुमचं म्हणजे कर्ता जो कोणी आहे त्याचं सर्वतोपरी कल्याण करेन असं या ठिकाणी देवीनं या सप्तशतीमध्ये चंडिकाम सुखमाप्स्यसी असं म्हणून सांगितलेलं आहे. यामध्ये सप्तशतीचा एक पाठ करावा, नवचंडी करावी, शतचंडी करावी, सहस्रचंडी करावी असे अनेक गोष्टी आपल्याला या ठिकाणी सांगितल्या जातात. आणि मनोमन जेव्हा आपण कोणत्याही गोष्टीचा संकल्प करतो तेव्हा ही जगज्जननी परमेश्वरी आपल्याला आपल्या या शरीरामध्ये प्रवेश करते आणि ते कर्म करून आपल्याकडनं घेते असं म्हणलं जातं. दाता एक परमेश्वर असं देखील आपल्याकडं म्हणलं जातं. त्याप्रमाणे कर्म करून घेण्याचं आपण संकल्प केल्यानंतर ती जबाबदारी ही परमेश्वराची राहते. आता विशेष नवरात्रामध्ये शाकंभरी नवरात्र असेल, शारदीय नवरात्र असेल, या नवरात्रांमध्ये सप्तशतीचे पाठ केले जातात, नवचंडी केली जाते असा भाग आपण आपल्याकडं ही प्रथा रूढ आहे. यामध्ये एकूण सप्तशतीमध्ये 3 चरित्र येतात. प्रथम चरित्र, मध्यम चरित्र आणि उत्तम चरित्र अशी त्यांची नावं आहेत. ही तिन्ही चरित्र महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती या देवतांसाठी आहेत. यामध्ये जर आपण पाहायला गेलं तर युद्ध आहे, परंतु या युद्धाच्या सगळ्या गोष्टी या 13 अध्यायांमध्ये आपल्याला विभागलेल्या दिसून येतात.
यामध्ये पूर्वीच्या काळी त्या काळामध्ये राक्षस खूप होते. मधुकैटभ, महिषासुर, शुंभ, निशुंभ, धूम्रलोचन, रक्तबीज यांचा नाश करण्यासाठी, जमिनीवरचा भार हलका करण्यासाठी परमेश्वरीनं जगदंबेनं निरनिराळी रूपं घेतली. महिषासुराला मारलं त्यावेळेला तिचं नाव काली असं झालं. त्यानंतर चंडमुंडांचा तिनं वध केला म्हणून तिचं नाव चंडी असं प्रघात झालं बरं का, असं म्हणलं जातं. ही सप्तशती म्हणजे मगाशी म्हणल्याप्रमाणे युद्ध आहे, याचा काय उपयोग होणार असं आपल्याला वाटू शकतं. परंतु ही युद्ध जरी असली तरी घडली आहेत कुणाची आणि सांगितली आहेत कुणी, या गोष्टीला आपल्याकडं फार महत्त्व दिलं जातं. म्हणून यामध्ये जर विशेष भाग बघितला तर मार्कंडेय ऋषींना हा सगळा स्फुरलेले जे 700 श्लोक आहेत, मार्कंडेय ऋषींना सप्तकल्प आयुष्य आहे असं आपल्याकडं म्हणलं जातं. 7 कल्प म्हणजे 4 युग ज्या वेळेला 1000 वेळा येऊन जातात त्यावेळेला एक कल्प होतं. आणि अशा प्रकारे सप्तकल्प आयुष्य असणारे हे मार्कंडेय ऋषी आहेत आणि त्यांनी या गोष्टी सांगितलेल्या आहेत, म्हणून याला विशेष महत्त्व दिलं जातं. या सप्तशतीच्या अध्यायांमध्ये पहिल्या अध्यायामध्ये मधुकैटभाचा नाश केला, दुसऱ्या आणि तिसऱ्या अध्यायामध्ये तिनं महिषासुराला मारलं, चौथ्या पाचव्या अध्यायामध्ये देवतांनी या जगदंबेची, जगज्जननी राजराजेश्वरीची स्तुती केलेली आपल्याला पाहायला मिळते. सहाव्या अध्यायामध्ये धूम्रलोचन, तर सातव्या अध्यायामध्ये चंडमुंड यांचा वध केला, आठव्या अध्यायामध्ये रक्तबीजाचा वध केला आणि नवव्या दहाव्या अध्यायामध्ये शुंभ आणि निशुंभ मारले. असं सर्व वर्णन या आपल्या सप्तशतीमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आज जर पाहायला गेलं तर आपल्याकडं पिंडी ते ब्रह्मांडी असा न्याय म्हणला जातो. जे आत आहे तेच बाहेर आहे आणि जे बाहेर आहे तेच आत आहे. त्यामुळं आपल्या शरीरामध्ये महिषासुर हा अहंकाराच्या रूपाने संचारतो. शुंभ निशुंभ हे काम आणि क्रोधाच्या रूपानं बसलेले आहेत आणि लोभ, मोह, मद आणि मत्सर या भावनांनी अनेक प्रकारचे दैत्य आपल्याला आपल्या शरीरामध्ये वास्तव्य करून येत. या सगळ्यांचा नाश करण्यासाठी, अहंकारातून निवृत्त करण्यासाठी, सर्वांचं उपशमन करण्यासाठी आणि यातून आपली सुटका करून घेण्यासाठी आपण सर्वांनी सप्तशतीच्या पाठाचं वाचन, पठण, श्रवण, हवन हा सर्व भाग अवश्य करावा.
यामध्ये आपल्याकडं शास्त्रानुसार विशेष भाग सांगितलेला आहे. ज्या वेळेला तुम्ही सप्तशतीचं या पाठाचं हवन ज्या वेळेला कराल त्यावेळेला पायसन तिलसर्पिषा म्हणजे दुधामध्ये शिजवलेला भात, त्यावर तूप आणि तीळ घालून सप्तशतीचं विशेष हवन ज्या वेळेला जो कोणी करेल त्यावेळेला चंडिकाम सुखमाप्स्यसी, चंडिका त्याला सुख द्यायला सदैव तयार आहे. चंडिकेची उपासना याप्रमाणे केल्यास आपल्याला सदैव सुख प्राप्त होईल असं सांगितलं जातं. त्याचबरोबर अनेक तीर्थक्षेत्री देवीला विडा अर्पण करण्याची पद्धत आहे. तुम्ही आज <clears throat> बऱ्याच देवीच्या ठिकाणी जर पाहत असाल तर तांबूल कुठून दिला जातो, अंबेजोगाई असेल किंवा अन्य कोणत्याही ठिकाणी असेल, त्यामध्ये 108 पानांचा विडा, 300 पानांचा विडा, 800 पानांचा विडा, 1000 पानांचा विडा असा भाग देवीला अर्पण केला जातो. कुठून त्या ठिकाणी देवीला दिला जातो. आपल्याकडं तांबूलम पांतु ऐश्वर्यमस्तु असं सांगितलेलं आहे. कुणाला विडा दिल्याने आपल्याला ऐश्वर्य प्राप्त होतं असं म्हणलं जातं. त्याचप्रमाणे या सप्तशतीचे जे पाठ आहेत, सप्तशतीचं हवन, पूजन, मार्जन, तर्पण हा सर्व भाग जर कृष्ण चतुर्दशीला म्हणजे अमावास्येच्या आदल्या दिवशी केला तर आभिचारिक कृत्याचा नाश होतो असं म्हणलं जातं. शुक्ल पक्षातील चतुर्दशीला म्हणजे पौर्णिमेच्या आदल्या दिवशी जर तुम्ही सप्तशतीचा पाठ केलात तर तुम्हाला सर्व प्रकारची समृद्धता प्राप्त होते असा भाग म्हणला जातो. आणि विशेष करून सप्तशतीमध्येच अष्टम्यां चतुर्दश्यां नवम्यां जैकचेतसः असा एक उच्चार आलेला आहे. म्हणजे अष्टमी, नवमी आणि चतुर्दशी या वेळेला या तिथींना जर तुम्ही सप्तशतीचा पाठ केला, देवीची उपासना केली तर सर्व प्रकारच्या समृद्धींचा तुम्हाला लाभ होतो असं म्हणलं जातं. म्हणून सर्वांनी चंडिकेची महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती, राजराजेश्वरी, त्रिपुरसुंदरी असणारी आपली कुलदेवी कोण आहे यासाठी, या कुलदेवीसाठी आराधना उपासना म्हणून सप्तशतीच्या पाठाचं श्रवण, पठण, हवन या गोष्टी अवश्य कराव्यात, जेणेकरून आपल्याला सर्व प्रकारच्या समृद्धींचा लाभ होतो आणि आपल्याला आपल्यासाठी जे काही चांगलं आहे या सर्व गोष्टी या सप्तशतीमधून मिळतात. त्याचप्रमाणे सद्य परिस्थितीमध्ये बाहेरच्या जगामध्ये ज्या काही दुष्ट अदृश्य शक्ती असतील, दृश्य शक्ती असतील, या सर्वांचा नाश करण्यासाठी आपल्याकडं शास्त्रानुसार कलौचंडी विनायकौ असं सांगितलेलं आहे. कलौचंडी विनायकौ म्हणजे कलियुगामध्ये कोणत्या दोन देवतांची उपासना जास्त फलदायी आहे, तर चंडी म्हणजेच दुर्गा परमेश्वरी आणि सकल विघ्नहर्ता महागणपती या दोन देवतांची उपासना आपल्याला सर्व आपल्यासाठी योग्य असणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टींचं उत्तम प्रकारे फलं प्राप्त होण्यासाठी या देवतांची उपासना करावी असं आपल्याकडं शास्त्रानुमत सांगितलेलं आहे. नमस्कार. जगदंब नारायणी उदयोस्तु.